Welcome to Priyanka kitchen. Priyanka किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा आणि समृद्धीचा जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. आज मी तुमच्याशी एक रेसिपी शेअर करणार आहे. आपल्या घरात समजा कुठली भाजी नसेल तर आपल्याला भाजी करायची असेल तर काय भाजी करायची तर मी तुम्हाला दाखवते. साधी आणि सोपी, घरात सगळ्या वस्तू असतात त्या उपलब्ध. आपल्या भाजी नसते तर भाजी नाही तर मग आपण काय करणार? तर हे बघा, हे आपले ही शेव आहे, तिखटवाली शेव, जाडी शेव आहे ही. इथे आपले हे घरगुती मसाले आहेत, गरम मसाला, हळद, राई, जिरं, हिंग, हा गर ग मालवणी मसाला, हा लाल मिरची पावडर आहे. इथे मी कोथिंबीर घेतली थोडी, एक टमॅटो, दोन छोटे कांदे घेतलेत, अद्रक लसूण मिरचीची पेस्ट घेतलेली आहे मी इथे. आता मी तुम्हाला शेवचा शेवची भाजी करून दाखवणार आहे, मस्त तरीवाली आणि छान झणझणीत अशी. तर चला रेसिपीकडे वळूया. तर इथे कढईत मी तेल टाकून घेते. इथे मी छोट्या टोपात पाणी गरम करायला ठेवलं आहे. थोडी मोहरी, थोडं जिरं टाकलं मी, आज छोटा छोटा चमचा. इथे आपला हा कांदा, इथे अद्रक लसूणची पेस्ट, तेलात चांगलं परतून घ्यायचं आहे. अद्रक लसूणची पेस्ट वगैरे त्याचा कच्चेपणा गेला पाहिजे. त्याच्यात मी हिंग टाकला. व्यवस्थित आपण परतून घ्यायचे. चांगला थोडासा गुलाबी कलर होऊस तोपर्यंत कांदा थोडा आपला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता मी इथे आपला हा टॅमॅटो ॲड ॲड करते. टॅमॅटो पण चांगला आपला परतून घ्यायचा आहे. टॅमॅटो पूर्ण आपला शिजला पाहिजे. थोडंसं मी याच्यामध्ये मीठ टाकते.
जेणेकरून आपला टॅमॅटो शिजेल. आणि ही पाच मिनिटात भाजी तयार होते, पाच ते दहा मिनिटामध्ये. व्यवस्थित कांदा आपला हे करून घ्यायचा आहे शिजून. टॅमॅटो पण आपला चांगला गळला गेलेला आहे. आता इथे मी लाल मिरची पावडर, थोडासा अर्धा छोटा चमचा हळद आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकला आणि एक छोटा चमचा लाल तिखट, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त, मी छोटा एक चमचा टाकलाय. मस्तपैकी असं परतून घ्यायचं आहे. इथे मी आपलं थोडंसं गरम पाणी ॲड करते, जेणेकरून आपला मसाला खाली लागला नाही पाहिजे, म्हणजे करपला नाही पाहिजे. ह्याच्यावर आपण आता पाच मि दोन मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे, स्लो करून गॅस, त्या जेणेकरून आपले ते मसाले शिजले पाहिजे, कांदा टमाटर वगैरे. मस्तपैकी आहे बघा, असं तेल सुटलेलं आहे आपल्या भाजीला. आता मी इथे आपलं हे गरम पाणी ॲड करते आणि चांगले खळखळून अशी उकळी आणायची. हे पाणी मी इथे सगळं ॲड करते. दीड ग्लास, छोटं दीड ग्लास मी पाणी घेतलं होतं. आता ह्याच्यात मी चवीपुरतं मीठ टाकते. मगाशी थोडंसं टाकलेलं, आता मग थोडं चवीपुरतं टाकायचं आहे मीठ आपण. मस्त असं उकळून द्यायचं आहे.
आणि शेव आता नाही टाकायची आहे, शेव आपण खाली उतरून झाल्यावर त्याच्यात टाकायची, नाही तर तुम्ही आता टाकलात ना की ते गरम असतं ना तर ते पूर्ण शोषून घेईल तो रस्सा पूर्ण. मस्त असं झणझणीत असं आपलं शेवभाजीचा रस्सा तयार होतो इथे. इथे आता आपलं चांगलं उकळत आहे, तर ह्याच्यामध्ये मी मिसळ मसाला टाकते एक छोटा चमचा. ह्याला एक उकळी आणायची आहे आणि आपला गॅस बंद करायचा आहे. मसाला आपला मस्तपैकी सगळे शिजलेले आहेत छानपैकी. आवाज तुम्हाला येतो की नाही माहिती नाही. कोण नवीन असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. माझ्या रेसिपी पण येतात, बाहेर कुठे ट्रॅव्हलिंगला गेली की ते तर पण व्हिडिओ येतात माझे. इथे आपली थोडी कोथिंबीर, गॅस इथे मी आपला बंद करते आणि खाण्यासाठी सर्व करते तुम्हाला सर्वांना. हे बघा मस्तपैकी आपली शेवभाजी तयार झालेली. त्याच्यामध्ये आपली ही मस्तपैकी अशी शेव टाकून घ्यायची आहे छानपैकी अशी. हे बघा मस्तपैकी त्याच्यावर थोडी कोथिंबीर, थोडा कांदा असा टाकायचा आहे आणि हे आपलं असं थोडं लिंबू पिळायचं आहे. हे बघा मस्तपैकी आपली छानपैकी अशी शेवभाजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला माझ्या लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला येत राहतील. धन्यवाद.